तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा मुद्दा असा आहे की जे कालच्या मैदानामध्ये जे झालं, म्हणजे बंडाभाऊ खिलारे हे मुद्दामनं केलं, हे केलं, ते केलं आणि जे इंस्टाग्रामवरती व्हॉट्सअपवरती जी एवढी मोठी चर्चा चालू आहे सगळी, म्हणजे काय म्हणतात त्याला की बंडाभाऊंनी मुद्दामनं केलं, हे केलं. मित्रांनो, कोणालाही विषय काय असते माहीत नाही. मी बंडाभाऊंसंग बोललोय, नेमका प्रसंग काय झाला हे कोणाला माहीत नाही. विषय काय आहे, तुम्ही सगळ्यांनी बघायला असं एक कासरं सोडून पळून गेला, हे गेला, ते गेला. पण विषय काय आहे, राव जेव्हा जो मातीचा ढीग होता त्याला टर्न मारून जायचं होतं, त्यावेळी विषय काय झाला होता, साईडला रावदादांची पण गाडी होती जर आणि आतल्या साईडला बंडाभाऊ गाडी चालवालतं. मातीच्या ढिगावर जर चाक चढलं आणि तर बंडाभाऊ काय करणार, पलटी खाणार. पलटी कुठं खाणार, तर रावदादांच्या गाडीत अडकलं असतं किंवा त्यांच्या गाडीखाली गावलं असतं. त्यामुळं त्यांनी काय केलीत की कासरं सोडून मागं उडी मारलीत. का तर गाडी पलटी होणार. तुम्ही बघितलं असं ढिगावरनं गाडी उचलल्या, चाक एक वर झाले, तुम्ही सगळ्यांनी ते व्हिडिओ पण बघितला असं वाटलं साईडला लावतोय मी. मग जर बंडाभाऊ वजन गाडीत असतं तर गाडी पलटी झाली असती आणि त्या गाडीखाली ते गावलं असतं. त्यामुळे त्यांनी कासरं सोडून मागं उडी खाल्ली. ह्यो मेन मुद्दा. आता सगळं म्हणत असतील नाही त्यांनी मुद्दामने केले, हे केले. तुम्हाला पुढचा व्हिडिओ आणि दाखवतो, ते पळत पळत म्हणजे टू व्हीलरवर बसून परत त्यांनी बसायचा प्रयत्न करल्यात गाडीत आणि ते पण चालत्या गाडीत उडी मारल्यामुळे त्यांचा तोल गेला, तरी पण ते पडल्यात. मला सांगा, हे इंस्टाग्रामवरती हे ते जे एवढं चालू आहे सगळं, हे कशासाठी चालू आहे? नेमकं मुद्दा कोणाला काय माहीत नाही, नेमकं काय झाले कोणाला काहीच माहीत नाही. तर उगाच ते खिलाऱ्यानं मुद्दामनं असं केलं, बंडाभाऊनी हे केलं, हे केलं, असं करायला नको पाहिलं होतं, ही अपेक्षा नव्हती, हे त्यार चालू काय आहे. मला पण हे माहीत नव्हतं नेमकं काय झालं. मी त्यांना फोन लावला, त्यांनी हे सविस्तर सांगितलं, बाबा असं असं झाले. म्हणून म्हटलं की एक छोटासा व्हिडिओ बनवूया, जेणेकरून काय की कोण काय पण अफवा उठवते. कोण म्हणा लागले त्यांना द दगड मारून गाडीतनं खाली पाडले, कोण म्हणाले काय, तर तसं काहीच झालेलं नाही. काही दगड मारायला नाही, काय काय झालेलं नाही. गाडी त्या ढिगावरनं उडल म्हणून बंडाभाऊंनी कासरं सोडून मागं उडी म्हणजे मागं उडी मारली, एवढाच विषय झाला. बाकी यात काही झालेलं नाही. एवढं बघायला लागलोय माझ्या कमेंटमध्ये सगळं हे हे असा आहे, हे तसा आहे. अरे नेमकं काय चालू काय, कोणाला विषयच माहीत नाही नेमकं काय आहे. म्हणून म्हटलं मी एक छोटंसं की बाबा लोकांना कळायला पाहिजे नेमकं काय झाले. कासरं सोडून माणूस पळून गेला, हे गेला. अरे एवढं घाण बोलायला लागल्यात भयानक. तर मला एक रील्स कमेंट जर वाचून दाखवली की नाही, एवढं घाण बोलायल्यात, एवढं घाण. ते कमेंट वाचूनच म्हटलं एखादा बारीकसा व्हिडिओ करावा जेणेकरून, म्हणून मी त्यांना फोन लावला पहिला नेमकं काय झाले.
कोण कोण अफवा सुटली पट्ट्यावर, कोण दगड मारलाय त्यांना, कोण म्हणाले ग- ते चक्कर मारा लागले त्यांना दवाखान्यात नेले, पण काय झालेलं नाही आहे. पण मेन विषय असा आहे, जर ते गाडीतनं उडी जर नाही मारला असतं तर तुम्ही पण बघितला गाडी उडल्या ढिगा ढिगावरनं त्या बंडाभाऊ पलीकडच्या गाडीत कल्टी खाऊन त्या गाडीच्या खाली बिली घावला असतं. आणि ह्याच्या आधी पण बघितला असा एक प्रसंग झाला आहे ते परवाचा टाकळेवाडीचा हेरवाड मैदानला. म्हणजे त्यामुळं ड्रायव्हरनं ड्रायव्हर पण आपापली काळजी घेत असतात. हे कोणाला मेन मुद्दा माहीत नाही आणि उठून सुटून सगळं हे असं झालं तसं झालं म्हणून म्हटलं की बाबा मी त्यांना फोन लावून म्हणून हे बाबा पहिला म्हणजे नेमकं बघितलं काय म्हणजे झाले काय, नेमकं घडले काय, कारण मला पण माहीत नाही. मी मी होतो स्क्रीनच्या तिकडं, मला पण एवढं काय माहीत नाही नेमकं झाले काय. विषय एवढाच आहे की उगाच मुद्दा वाढवू नका, हे भांडणं हे बी ते असलं काय, म्हणजे उगाचच चर्चा चालू आहेत सगळ्या, हे असं केला तसं केला. म्हणून म्हटलं की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जेणेकरून कळावं तरी की बाबा नेमकं काय झाले काय नाही. मी त्यांना विचारलं मग मला पण कळालं. नाही मला पण सगळ्यांच्याकडून असंच ऐकायला मिळालं, कोण म्हणते दगड मारलाय, कोण म्हणते ते चक्कर मारल्या, कोण म्हणते त्यांना दवाखान्यात नेलं अर्जंट, कोण म्हणते नाही आत्ताच होता मायापाशी अर्धा तास झालं. म्हणजे नेमकं मला पण प्रश्न पडलेले आणि जे कमेंट जे वाचलेत इंस्टाग्रामला त्यामुळं माझ्या नक्कीच जाळ झाला आहे. एवढं घाण घाण जे चालू आहे सगळं, लोकांना नेमकं माहीतच नाही काय विषय आहे. तर चला मित्रांनो, इथंच आपण व्हिडिओ थांबूया.